नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. काल मौजे काझड येथील झालेल्या हर्षुभाऊ केसरी मैदानात आपल्या लाडक्या बकासूर आणि बिरजाला दुर्दैवाने सेमीत पराभवाला सामोरे जावं लागलं. पर हार जीत हा खेळाचा भाग आहे. तर आता मोठा प्रश्न, आपला बकासूर पुढे कोणत्या मैदानात पळणार? पण त्यापूर्वी आपण चॅनेलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण बैलगाडी क्षेत्रातील ताज्या अपडेट्स आम्ही सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर आता थेट मुद्द्यावर येऊ. मित्रांनो, बकासूर पुढे एक भव्य दिव्य अशा मुळशी केसरी ओपन मैदानात पळताना दिसणार आहे. हे मैदान तेवीस तारखेला भुकुम आंग्रेवाडी, तालुका मुळशी येथे होणार आहे. आणि या फाटीवर बकासूरने मागच्या वेळी छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखनसोबत जबरदस्त नंबर केला होता. यामुळे यावेळेसही बकासूर शंभर टक्के जोरात पळताना दिसेल अशी खात्री आहे. आता मथुरची अपडेट. मित्रांनो, आपला बिनजोडचा बादशाह मथुर डायरेक्ट वडकी हिंद केसरी मैदानात पुढच्या महिन्यात दिसणार आहे आणि मुंबईत देखील तो बिनजोड शर्यतीत दिसू शकतो. मला आणखी काही नवीन अपडेट मिळाल्या की मी लगेच तुमच्या समोर घेऊन येईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या आवडत्या नंदीचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.